जुलै दोन हजार पंधराच्या एका सकाळी दादाराव बिल्होरे यांच्या आयुष्यात एक असा प्रसंग आला ज्यामुळे यांचे जीवन कायमचे बदलून गेले. मुसळधार पावसात शहरातील पवई परिसरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात त्यांचा सोळा वर्षाचा मुला प्रकाश याचा दुचाकी अपघातात जीव गमावला. या प्रसंगाने ते कोलमडून गेले. पण दादाराव कमजोर न पडता त्यांनी मजबूत बनायचे ठरवून परिस्थितीत बदल घडवण्यासाठी पाऊल उचलण्याचा निर्धार केला. अपघातानंतर अवघ्या एका महिन्यात त्यांनी हातात फावडं, तुटलेले पॅवर ब्लॉक आणि दगड उचलले आणि मुंबईतील खड्डे भरण्यास सुरुवात केली. ऑगस्ट दोन हजार पंधरापासून आजपर्यंत दादाराव यांनी पंधराशेहून अधिक खड्डे भरले आहेत आणि आज त्यांना मुंबईचे खड्डेवाले दादा या नावाने ओळखले जाते. दादाराव यांच्या या उपक्रमामुळे असंख्य लोकांचे जीव वाचले आहेत. तसेच तक्रार करून थांबण्याऐवजी बदल घडविण्यासाठी पुढाकार घेण्याची त्यांची प्रेरणा त्यांनी अनेकांना दिली आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे मुंबईतील सिटिझन्स ग्रुपनेही खड्डे भरण्यासाठी प्रकल्प सुरू केला. याशिवाय स्पोथोले नावाचे एक ॲप विकसित करण्यात आले, जे स्मार्टफोनच्या कॅमेरा, जी पी एस आणि इंटरनेटच्या मदतीने फोटोसह खड्ड्यांच्या जागेची माहिती देते. दादाराव म्हणतात, मी प्रकाशसारखा इतर लोकांचा मृत्यू होऊ देणार नाही. दादाराव यांचे हे निस्वार्थी मिशन एक आशेचा एक किरण आहे, जो दाखवून देतो की एका व्यक्तीने जरी ठरवले तरी समाजात मोठा बदल घडू शकतो.